राम राम मंडळी, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. हर हर महादेव. आपण आलो होतो राष्ट्रीय संत जनार्दन स्वामी आश्रममध्ये. नागपंचमी निमित्त जपतप अनुष्ठान चालू आहे. तुम्ही पाहू शकता, बाबाजी बसलेले आहे. बाबाजी आदेश करताय भाविकांना का या तुम्ही इकडं, आणि चालू आहे सगळं. तुम्ही पाहू शकता फराळी फराळी प्रवचन होतं दुपारचं. तुम्ही पाहू शकता व्हिडिओच्या माध्यमातून. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. हर हर महादेव. शिवशंकर शंभर. महाप्रसादाला संध्याकाळी येणे. जनार्दन स्वामी आश्रम तपोवन. भाऊ पाटलाचं प्रवचन आहे. हर हर महादेव. भक्त भाऊ पाटील यांचं प्रवचन आहे नऊ ते दहा.